एक अ, माजी आमदार आहे Sanjay Kadam, त्यांनी एक वक्तव्य केलेले आहे की मुस्लिम अ, समाजात काही अ, मौली लोक आहे, ते दलाल आहेत, त्यांना नमाज पण हजम होणार नाही, असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. संजय कदमजीला मी एवढंच अ, सांगेन की तुम्हाला एवढा बोलायचा अधिकार तुम्हाला कोणी दिलं आमच्या समाजाबद्दल आणि आमचे मौलीला ते दलाल आहेत ते बोलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलं? तुम्ही तात्काळ आमची मुस्लिम समाजाची माफी मागितली पाहिजे, एवढंच मी तुम्हाला आवाहन करेन.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम ह्यांनी यांच्या घशामध्ये जी वख आली ते बाणकोटमध्ये वकून मोकल झालेत. त्याच्यामुळे एक गोष्ट सिद्ध झाली की मुसलमान समाजासाठी हा व्यक्ती किती घातक आहे किंवा ह्यांचा जो विधान आहे ते किती घातक आहे. ह्याची जागरूकता करणं मुसलमान समाजामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्याची देखील जबाबदारी आहे. ह्याने नमाज पाठन करणारे काही मुसलमान काही लोकांचे दलाल असतात. मुसलमान दलाल नसतो. राजकारणामध्ये हा मुस्लिम समाज एखाद्या व्यक्तीच्या पाठी खंबीरपणे उभा राहिला तर तो इतिहास घडवतो. मुसलमान समाजाची भावना दुखावलेली आहेत, ह्या हे गोष्ट यांनी लक्षात ठेवा. मुसलमान समाजाची यांनी माफी मागावी, अन्यथा येत्या काळात आपण पण निवडणुकीसाठी समोर जाणार आहात. मुसलमान समाज हा ह्या मतदारसंघामध्ये निश्चित ही आमची जबाबदारी असेल की आम्ही ह्या ह्या व्हिडिओची जागरूकता करू. मुसलमान समाजामध्ये जो तुमच्याबद्दल भावनिक जो प्रेम निर्माण झालेला आहे तो दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि येत्या निवडणुकीच्या वेळी, आमदारकीच्या वेळी तुम्हाला तुमची जागा हा मुस्लिम समाज दाखवल, ही एवढा मत तुम्ही लक्षात ठेवावा. आणि मुसलमान समाजाची भावना दुखावल्याबद्दल तुम्ही जे तुम्ही वकलात ती वक पाठी घेऊन तुम्ही मुसलमान समाजाची माफी मागावा, अन्यथा येत्या काळात तुम्हाला तुमची जागा दाखवण्यात येईल.
हे चुकीचं आहे ना. तिथे बसणाऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होतं की तुम्ही आम्हाला एखाद्या तुमच्या सोबत नाही किंवा तुमच्या पक्षात नाही, म्हणजे आम्ही इतर पक्षाचे दलाल, हे तुम्हाला अधिकार दिलं तुम्ही? हा, मी थोडकं मागाशी बोलून झालो की केंद्राच्या जलजीवन योजना एक पाण्याची समस्या आहे लोकांची आपल्या कोकणात, म्हणून प्रचंड अशी जलजीवन योजनेतून प्रचंड करोडो हजारो कोटी रुपये आपल्या कोकणासाठी दिलेले आहे मोदी शासनाने. ओके, जेवढी पण विकास कामं आता आलेली आहेत त्या महायुती सरकारमध्ये आलेली आहेत. हे सगळे विरोधक काम करतायत ह्याच्या त्याच्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावाच्या खाली खाली कॉन्ट्रॅक्टर नावाला आहे, पण पडद्यामागे हे सगळे नेते आणि ह्यांचे सगळे उपनेते आहेत.
भाई रामदासभाईशी माझी एवढीच विनंती आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांची एवढीच विनंती आहे की उद्या ही निवडणूक झाली की जरा यांची चौकशी लावा. अहो, लोक पाण्याने तहानलेली आहेत. शासनाने एवढा चांगला निर्णय घेऊन एक मोठे मोठे कोट्यवधी रुपयाची स्कीम इथं आज कोकणामध्ये दिलेली आहे. ह्याची कामं चाललीत कुठल्या पद्धतीने आणि ह्याचा पाणी खरोखर घरामध्ये पोचलंय की नाही एवढी मात्र चौकशी करावी. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होईल की ह्याच्या मागं कट कारस्थान करणारे कोण आहे, पहिले ह्याचं उत्तर द्यायचं विरोधकांनी आणि नंतर मग आम्हाला धर्म शिकवायचा की दलाल ते आहेत की दलाल मुस्लिम समाज आहे. मुस्लिम समाज कुणाचा दलाल होऊ शकत नाही आणि मुस्लिम समाज कोणाला घाबरत सुद्धा नाही एक अल्लाच्या शिवाय. कुठलेही सरकार असो, कुठलाही काही असो, कुठलाही पक्ष असो, मुस्लिम समाज हा देशात गुन्हा गोविंदाने वावरत आहे. उगाचच त्याला छळू नका, एवढीच माझी विनंती आहे. एक चांगलं वातावरण देशात आहे, त्यांनी सगळ्यांनी संयम पाळला आणि एक चांगली निवडणूक ह्या देशामध्ये झाली पाहिजे आणि वेगळा मेसेज हा अगदी विश्वापर्यंत पोहोचला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.